नमस्कार मंडळी, kavita ladies tailor चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हा कटोरी आहे बघा. तर आज आपण कटोरीला टक्स कसा घ्यायचा किंवा हुकाची पट्टी आपली लूज कशी पडते, व्यवस्थित अशी ताणून बसत का नाही, त्याच्यासाठी मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे आयडिया. तर हा मी कटोरी काढून घेतलेला आहे बघा. हा इथं तिरकं, थोडंसं तिरकं असं तुम्ही बघू शकता, असं थोडंसं तिरकं हुक हुकपट्टी आपली लूज पडते, त्याच्यासाठी का नाही असं तिरकं थोडंसं कटिंग करून घ्यायचं गळ्यापाशी. असं तिरकं कटिंग करून घ्यायचं. त्याच्यामुळे इथं आपण असं तिरकं केल्यामुळं आपला गळा असतो वरच्या साईडचा तो लूज पडत नाही. तर आता आपण ह्याला टक्स घेणार आहोत. ही मी टक्स पॉईंट काढलेले आहेत आणि हा कटोरी आहे, दोन्हीकडचे दोन भाग आहेत. हा पॉईंट आणि हा पॉईंट इथं असा जोडून घ्यायचा. मी आधीच नॉच लावलेला आहे इथं. हा टक्स अडीच इंचाचा मी घेतलेला आहे. खालची रुंदी अडीच इंचाची आहे आणि वरचं हे ही रुंदी दीड इंचाची आहे, सॉरी ही रुंदी दीड इंचाची आहे आणि हे अडीच इंचाचं आहे. असं नॉच लावून घ्यायचं आणि बरोबर आपल्याला टक्स मारून घ्यायचा. आणि हा ब्लाऊज काही खूप मोठा नाही आहे, तीस साईजचा ब्लाऊज आहे, चेस्ट तीस आहे. असा आपला कटोरी तयार झालेला आहे. तर आता हे कापड आपलं शिल्लक असतं ना, त्याच्यामध्ये काही असं बोट घालून घ्यायचं आणि ह्याला असं चपटवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती टिप मारून घ्यायची. हा कटोरी आपला असा दिसतो बघा. तर चला तर मग आपण दुसरा कटोरी पाहूया. हा कटोरी पण तसाच घ्यायचा. हे दीड इंच मी ऑलरेडी नॉच लावलेला आहे. इथून इथं अडीच इंच हा टक्स मारून घ्यायचा.
डबल टिक मारून टक्सला डबल टिक मारून घ्यायची. नंतर हे इथं असं बोट घालायचं. हे आपले दोन्हीकडचे दोन कटोरी शिवून तयार आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने कटोरीला टक्स मारू शकता आणि खूप छान बसतो. आणि एक महत्त्वाची ट्रिक्स की आपली इथली थोडंसं कटिंग करून घेतलं का आपला गळ्यापाशी झोळ पडत नाही, हुक व्यवस्थित आपले लागतात. मग चला तर मग आपण साईडची पट्टी पण लागली जोडून घेऊया. हा पॉईंट आणि हा पॉईंट, हे असे दोन पॉईंट आहेत. तर बरोबर त्रिकोण आला पाहिजे, ह्या साईडला इथं त्रिकोण आला पाहिजे, तरच आपला गळा व्यवस्थित येतो. इथं बरोबर असा हा त्रिकोणच आला पाहिजे. आणि एक बाजू झाली का दुसरी बाजू लगेचच लावून घ्यायची, तरच आपलं एकसारखं शिवण येतं. नाहीतर मग एक जास्त एक मोठं, आणि हा आपला दाब असतो ना ह्याच्या एवढं शिवण धरायचं, जास्त मोठं शिवण धरत बसायचं नाही. आणि हा आपला कटोरी वडावडी अजिबात करायची नाही, जेवढा बसतो तसा बसवून घ्यायचा.
आणि प्रत्येक वेळी ना हे असं नख आपलं मारून घ्यायचं, तरच आपलं कटोरी किंवा कुठलीही बाजू असू दे आपली, असं प्रत्येक वेळेला. तर ही बाजू आहे तर ही सुद्धा इथं असं नख मारून घ्यायचं. असं नख मारण्यानं फिनिशिंग दिसतं. हे सुद्धा इथं असं नख मारून घ्यायचं. परत ही बाजू इकडं तर ढकलायची नाही तर इकडं तर ढकलायची, पण शक्यतो कटोरीच्या टक्सच्या साईडलाच ढकललेली चांगली. चला तर मग आपली पट्टी खालची लावून घ्यायची. आता ही डब्बलमध्ये मी अशी पट्टी काढलेली आहे, ही बघू शकता अशी पट्टी आहे आपली. पट्टी आपली इथं अटॅच होणार आहे. आपल्याला हुक पट्टी किंवा त्यांची किती पट्टी आहे असं वरती शिवण आणि खालती शिवण बघून घ्यायचं की बाबा किती आहे, त्याच्यानुसार ही पट्टी ठेवायची, नाहीतर थोडंसं आपलं कटिंग करून घ्यायचं तिरकं. हा पॉईंट थोडासा सोडायचा. हे बघू शकता तुम्ही, हे असं मी सोडलेलं आहे. ही अशी पट्टी आपली लागलेली आहे. तर इथं डबल टीप मारून घ्यायची किंवा नाही मारली तरी चालते, पण इथं मी दाब टीप मारते. काही जण मारतात, काही जण मारत नाहीत, पण मी तर दाब टीप देते तिथं.
दोरा तुटलेला आहे माझा. अशा पद्धतीने ही पट्टी पण आपण लावून घेतलेली आहे. मग कसा वाटला कटोरी तुम्हाला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. आणि प्लीज चॅनल अजून माझे सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ती पोहोचतील तुमच्यापर्यंत. धन्यवाद.